हाय, हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप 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 स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. तुमच्या हे लक्षात आलं असेल, तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडत आहे, काही आनंदी गोष्टी घडतात, तेव्हाच तुमच्या घरात नकारात्मक गोष्टी घडतात. आपल्या आयुष्यात असे अनेक लोक असतात जे आपल्या कोणत्या ना कोणत्या कारणासाठी हेवा करत असतात किंवा मत्सर करत असतात. हे लोक आपल्या आजूबाजूचेच असतात, कधी ते शेजारी असतात तर कधी नातेवाईक असतात, तर कधी कधी ते तुमचे अतिशय जवळचे मित्र देखील असतात. तुमचा हेवा करणारे हे जवळचेच तुमचे सगळे लोक असतात. हे लोक आपल्या आयुष्यात कायमस्वरूपी स्थान असलेले असतील तर त्यांच्याशी नाती तोडली जाऊ शकत नाहीत. तर अशा लोकांना तुमच्या प्रगतीचा हेवा वाटतो आहे. जेव्हा पण ते तुमच्या घरी येतात तेव्हा ते त्यांच्यासोबत नकारात्मक ऊर्जा देखील घेऊन येतात. या नकारात्मक ऊर्जेमुळे कुटुंबात अस्वस्थता, वाद, भांडणे, कलह होऊ शकतात. नकारात्मक ऊर्जेमुळे आळशी, उदास होतात. नकारात्मक ऊर्जा आपल्या मनातून, शरीरातून सकारात्मक ऊर्जा काढून टाकते. त्यामुळे आपल्याला निराश आणि थकल्यासारखे वाटते. जरी तुमचे घर वरकरणी स्वच्छ आणि टापटीप असेल तरी पण आपल्याला अस्वस्थ वाटत असेल तर घरामध्ये नकारात्मक आणि वाईट ऊर्जा आहे असे समजावे. पण काही उपाय करून तुम्ही तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवू शकता. यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. यासाठी आपल्याला घरात नेहमी या 3 वस्तू ठेवायच्या आहेत. या 3 वस्तू आपल्याजवळ असतील तर वाईट शक्ती, बाहेरील बाधा, आपल्याला झालेल्या नजरदोष यांचा कधीही त्रास होणार नाही. आता या 3 वस्तू कोणत्या आहेत, त्या आपल्याला कुठे ठेवायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर नक्की पहा. आणि आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे आपल्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओ यांची माहिती तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बऱ्याचदा आपण बघतो बाहेरील वाईट शक्ती, बाधा आहेत, नजरदोष आहेत, ते खूप वाईट प्रभाव आपल्या आयुष्यावर टाकतात आणि आपल्या आयुष्यात नको नको त्या गोष्टी घडायला लागतात. म्हणूनच ह्या 3 वस्तू आपल्याला नेहमी आपल्याजवळ ठेवायच्या आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारची बाधा, नजरदोष याचा कधीच त्रास होणार नाही. आपल्या कुटुंबाभोवती याचं एक कवच तयार होईल. म्हणूनच या 3 वस्तू नेहमी आपल्याला आपल्यासोबत ठेवायच्या आहेत.
आता या ३ वस्तू आपल्याला आपल्यासोबतच ठेवायच्या नाही, तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीकडे त्या ठेवाव्यात. तर पहा, सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती आपल्याला जवळ ठेवायची आहे ती म्हणजे बिबवा. बिबवा याचं फळ हे सेम काजूच्या फळासारखं येतं. बिबवा जो आहे तो औषधासाठी देखील वापरण्यात येतो, पण याचसोबत त्याचे अनेक फायदे आपल्या घरात देखील होत असतात. तर हा बिबवा आपल्याला घरात ठेवायचा आहे. त्यामुळे काय होते तर आपल्या घराचे वाईट संकटापासून, विघ्नांपासून संरक्षण होते. हा बिबवा जर आपल्या घरात असेल तर घरात असलेली नकारात्मकता दूर होते. बिबवा जो आहे तो तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीजवळ ठेवू शकता, त्यामुळे बाहेरील बाधेपासून तुमचे संरक्षण होईल. तसेच आपल्या घराला काही नजरबाधा होऊ नये म्हणून तो तुम्हाला तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या वरती कोणत्याही बाजूला एका पांढऱ्या रंगाच्या धाग्याने बांधून ठेवायचा आहे. तो जरी दिसला तरी काही फरक पडत नाही किंवा लाल रंगाच्या कपड्यात बांधून वरती टांगून देखील तुम्ही तो ठेवू शकता. असे केल्याने तुमच्या घराभोवती संरक्षण कवच तयार होईल आणि त्याचा लाभ संपूर्ण कुटुंबाला होईल. आता हा जो बिबवा आहे तो तुम्हाला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात भेटू शकतो. त्यानंतर जी दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला जवळ ठेवायची आहे ती वस्तू म्हणजे काळा धागा. आता हा काळा धागा तुम्हाला कुटुंबातील प्रत्येकाच्या गळ्यात किंवा पायात किंवा हातात बांधायचा आहे. पण हा धागा बांधत असताना कशा प्रकारे बांधायचा, तर हा धागा नुसता दुकानातून आणायचा आणि तो गळ्यात किंवा पायात बांधून चालणार नाही, तर आपल्या भोवती असलेले दोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत, बाहेरील बाधेपासून तसेच नजरदोषांपासून संरक्षण व्हावे यासाठी जो हा काळा धागा आहे तो आपल्या जवळ असलेल्या हनुमान मंदिरात घेऊन जायचा आहे. तेथे बसून एक वेळा किंवा 11 वेळा हनुमान चालिसेचे पठण करायचे आहे आणि हा जो धागा आहे तो तेथे असणाऱ्या पुजाऱ्यांकडून हनुमानाच्या पायाला स्पर्श करून आपल्याला तो घरी घेऊन यायचा आहे आणि त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांना तो बांधायचा आहे. बऱ्याच वेळा आपण बघतो घरात जी लहान मुलं असतात ती सारखी रडत असतात, किरकिर करत असतात, ती व्यवस्थित खात नाही, जेवत नाहीत. तसेच हेच सेम मोठ्या लोकांसोबत सुद्धा होऊ शकतं. हे घरात आल्याबरोबर मोठी लोकं चिडचिड करायला लागतात, घरात लोकं असतात त्यांच्यावरती त्यांचा राग निघतो. तर ही जी लोकं आहेत ते ही मुद्दाम करत नाहीत, त्याचा प्रभाव बाहेरील शक्तींचा जो त्रास असतो तो त्यांना होत असतो व या गोष्टीपासून त्यांचे संरक्षण व्हावे यासाठी हा काळा धागा तुम्हाला बांधायचा आहे. असे केल्याने नजरदोष होणार नाही किंवा बाहेरील वाईट शक्ती ज्या आहेत त्यांचा त्रास कुटुंबातील कोणत्याच सदस्यांना होणार नाही. बऱ्याचदा आपली मुलं खेळत खेळत अशा ठिकाणी जातात की ती जागा जी आहे ती चांगली नसते, तेथे वाईट शक्तींचा संचार असतो. मोठ्या माणसांच्या बाबतीत पण असंच होतं किंवा इच्छा नसताना देखील आपल्याला असे काही ठिकाण आहे तिथे जावं लागतं किंवा खूप मोठ्या प्रमाणावर तिथे नकारात्मकता आहे अशा ठिकाणी आपल्याला जावं लागतं. आता हे अशी ठिकाणं कोणती आहेत तर स्मशानभूमी आहे, हॉस्पिटल आहे किंवा इतर काही ठिकाणं असतील की तिथे गेल्यामुळे आपल्याला या नकारात्मक गोष्टींचा त्रास होऊ शकतो आणि यामुळे घरात आजारपणं वाढतात. एक व्यक्ती झाली की दुसरी व्यक्ती आजारी पडते, वारंवार एका पाठोपाठ एक घरामध्ये लोक आजारी पडू लागतात. आता घरामध्ये विनाकारण भांडण, कलह, वादविवाद होतात. बऱ्याचदा आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला नजरदोष होतो. आपलं चांगलं झालेलं कोणाला बघवत नाही, आपल्या मुलांची प्रगती बघवत नाही, त्यामुळे हे त्रास आपल्याला होत असतात. आणि म्हणूनच कुटुंबातील सर्व सदस्यांनी हा जो आपण हनुमानाच्या मंदिरामध्ये हनुमान चालीसा पठण करून काळा धागा जो मंत्रित केलेला असतो तो बांधायचा आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबातील व्यक्तीभोवती संरक्षण कवच तयार होते आणि ही जी संकट विघ्न आपल्यावरती येतात ती टळतात. तर आता तिसरी आणि महत्त्वाची वस्तू कायम आपल्याला आपल्याजवळ ठेवायची आहे आणि ती वस्तू कोणती आहे तर ती वस्तू म्हणजे सिंदूर. आणि हा सिंदूर आपल्याला आपल्या घरी ठेवायचा आहे. आता बाजारातून आणून हा सिंदूर आपल्याला आपल्या घरी ठेवायचा आहे का, तर नाही. तुम्हाला एखाद्या मंगळवारी किंवा शनिवारी तुमच्या घराजवळ असलेल्या हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तुम्हाला तेथील पुजाऱ्यांना विनंती करायची आहे की हनुमंतांच्या किंवा मारुतीच्या पायाजवळ असलेला जो सिंदूर आहे तो तुम्ही काढून एखाद्या डबीमध्ये मला द्या आणि तो सिंदूर घेऊन तुम्ही घरी यायचं आहे. बघा, मंदिरात जात असताना अशाच मंदिरात जा की जेथे नेहमी हनुमंतांना सिंदूर चढवला जातो आणि तोच सिंदूर तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. आता हा सिंदूर घरी घेऊन आल्यानंतर सगळ्यात आधी तुमच्या प्रवेशद्वारावर तुम्हाला या सिंदुराने स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने कोणत्याच प्रकारची नकारात्मकता तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि हा सिंदूर घरातील प्रत्येक व्यक्तीच्या जवळ नेहमी ठेवायचा आहे. तुम्ही तो तुमच्या पॉकेटमध्ये किंवा मिस्टरांच्या वॉलेटमध्ये, आपल्या मुलांच्या स्कूलच्या बॅगमध्ये छोटीशी पुडी बांधून देखील हा सिंदूर ठेवू शकता. हा हनुमंतांचा सिंदूर आहे, त्यामुळे त्याचे पालन देखील तुम्हाला पाळावे लागेल किंवा करावे लागेल. आता तुम्हाला काय याचे पालन करायचे आहे तर आपला जेव्हा मासिक धर्म असतो, विटाळ असतो किंवा एखादा आपल्याला जेव्हा सुतक पडतं त्यावेळेस तुम्हाला ह्या सिंदुराला हात लावायचा नाही किंवा ह्याला हात लावता येणार नाही. आता आपण पाहिलेल्या या तिन्ही वस्तू तुम्हाला नेहमी जवळ ठेवायच्या आहेत. जर एखादी व्यक्ती तुमचं वाईट बघत असेल, वाईट चिंतत असेल, तुमचं चांगलं झालेलं त्यांना आवडत नसेल, तुमची मुलांची अभ्यासात जी प्रगती होते ते बघून त्यांना वाईट वाटत असेल किंवा तुम्ही तुमच्या व्यवहारामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला भरभराटून जशी तुमची प्रगती होते हे जर त्यांना बघवत नसेल, त्यांची नेहमी तुमच्यावर वाईट नजर आहे, तर या सगळ्याचा काहीही परिणाम तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबावर होणार नाही. तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला या बाधेपासून कोणताच त्रास होणार नाही. या मी ज्या व्हिडिओमध्ये या ३ वस्तू सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही नेहमी घरात तुमच्याजवळ, तुमच्या मुलांजवळ, तुमच्या पतीजवळ ठेवत असाल तर यापासून तुमचं नक्कीच संरक्षण होईल. तर आजचा हा व्हिडिओ किंवा या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर तुमच्या कोणत्या जवळील व्यक्तीला याचा फायदा व्हावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.